The Daily Update News.
डॉक्टर संपदा मुंडे यांच्या दुर्दैवी निधनानंतर त्यांना न्याय मिळावा यासाठी मार्डच्या वतीने आंदोलनाचा मार्ग अवलंबण्यात आलाय. या आंदोलनाचा एक भाग म्हणून आज यवतमाळ येथील सर्व ओपीडी आणि इलेक्टिव्ह सेवा बंद ठेवण्यात आल्यात. केवळ आपत्कालीन सेवा सुरू आहेत. आज या आंदोलनाचा भाग म्हणून S V N G M C ते जिल्हाधिकारी कार्यालय, संविधान चौक आणि परत महाविद्यालयापर्यंत मोठ्या संख्येने उपस्थित राहून शांततापूर्ण रॅली काढण्यात आली. या रॅलीद्वारे डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळावा यासाठी एकजुटीने आवाज उठवण्यात आला. रॅलीनंतर आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटून डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळवून देण्यासाठीच्या मागण्या निवेदनाद्वारे सादर करण्यात आल्या. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळेपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे. मार्डच्या वतीने करण्यात आलेल्या या आंदोलनाला सर्व डॉक्टर आणि इंटर्न्स यांचा मोठा पाठिंबा मिळतोय. डॉक्टर शुभम देशमुख, अध्यक्ष मार्ड, डॉक्टर तुषार सांगोडे, सचिव MARD, doctor Sarthak Bhole, A S M I, सर्व रहिवासी डॉक्टर आणि इंटर्न्स यांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
संपदा मुंडे यांनी अ, जे अ, त्या कामावर असताना जे सुसाईड केली आणि हातावर लिहून त्यांनी आरोपींचे नाव लिहून जी सुसाईड केली, हे त्या संदर्भात आम्ही आंदोलन चालू केलं. यामध्ये असं आहे की त्यांना जो मानसिक त्रास देण्यात आला होता, जो वर्किंग प्लेस आहे तिथं जो मानसिक त्रास त्यांना झाला ते अ, होऊ नये आणि अशा घटना परत पुन्हा होऊ नये यासाठी आपण हे आंदोलन करतो आहे. यासाठी आपली अ, जी इमर्जन्सी ड्युटी आहेत आणि इमर्जन्सी ड्युट्या फक्त चालू आहेत आणि बाकीचे जे इलेक्टिव्ज आणि ओ पी डी आहे ते आपण पूर्णतः बंद ठेवलेले आहेत. हे आंदोलन कालपासून आपण चालू केलं. काल आपण अ, आजचे आजचं रॅलीचं प्रयोजन आपलं झालेलं आहे. रॅली केली आणि आता कलेक्टर ऑफिसला जाऊन आपण अ, निवेदन देणार आहोत की या संदर्भात कडक कारवाई व्हावी. एस आय टी कमिटी होऊन अ, जी काही पोली इन्व्हेस्टिगेशन्स आहेत ते फास्ट होऊन लवकरात लवकर याचा निर्णय फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये देण्यात यावा आणि त्यांना न्याय मिळवून देण्यात यावा.
काम बंद आंदोलनामुळे काय परिणाम होऊ शकतो?
अ, परिणाम असा आहे की अ, जे रेग्युलर ओ पी डी बेसिसचे पेशंट आहेत त्यांच्यावर हा जास्त परिणाम होणार, इमर्जन्सीला जास्त परिणाम होणार नाही. पण ओ पी डी किंवा ऑपरेशन्स जे आहेत, जे रिलेटिव्ह ऑपरेशन असतात, हे अ, लांबवलं जाणार. त्यामुळे पेशंटला काही दिवस वाट बघावी लागू शकते की ऑपरेशनसाठी किंवा बाकीचे इलेक्टिव्ह प्रोसिजर आहे त्यासाठी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.